पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना कळावं, श्रम करणाऱ्या व्यक्तीबद्दल आदर निर्माण व्हावा, कष्टाची किंमत त्यांना कळावी या उद्देशाने इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रम शाळेने फूड फेस्टिवल खाद्ययात्राचे आयोजन केलं होतं. शाळेतील जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होऊन वेगवेगळे स्टॉल उभे केले होते. सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत चार तासात जवळपास दीड लाख रुपयांची उलाढाल या खाद्ययात्रेत झाली. विद्यार्थी पालकांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या खाद्ययात्रेत गर्दी केली होती. स्वस्तात मस्त आणि घरगुती अनेक पदार्थांचा या खाद्ययात्रेत नागरिकांनी आस्वाद घेतला. सहभाग घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांना पन्नास टक्क्याहून अधिक नफा झाला, त्यामुळे विद्यार्थी आनंदात होते. Panipuri, bhelpuri, chicken sixty five, biryani, धपाटे, झुणका भाकर, चायनीज भेळ, भा पावभाजी, मसाले भात, इडली डोसा, ढोकळा अशा अनेक मराठी तसेच पंजाबी डिशेस विद्यार्थ्यांनी बनवल्या होत्या. या खाद्ययात्रेमुळे नफा तोटा विद्यार्थ्यांना कळाला. कमी वेळात अधिक नफा कसा मिळवता येईल ही संकल्पना समजली. कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, कष्ट केलं की त्याचं फळ मिळतं याची जाणीव विद्यार्थ्यांना झाली.
इस्लामपूर येथील स- सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या प्रांगणामध्ये या सद्गुरू फेस्टिवलचे फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजन करण्यामध्ये जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी दीडशे स्टॉलच्या माध्यमातून विविध शाकाहारी, मांसाहारी पदार्थांच्या या ठिकाणी स्टॉल लावलेले असून अ, विद्यार्थी, त्यांचे पालक आणि इतर सर्वच अ, समाजातील सर्वच लोकांना या ठिकाणी बोलवून शाकाहारी व मांसाहारी अशा दर्जेदार पदार्थांचे रेलचेल या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या फूड फेस्टिवलला आपण बघत आहात की मोठ्या प्रमाणामध्ये पालकांचा अ, या ठिकाणी सहभाग दिसून येत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालकांनी गर्दी करून या फूड फेस्टिवलचं एक योग्य प्रकारे पालकांनी आस्वाद घेतलेला आहे, असे मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि या फूड फेस्टिवलला मी शुभेच्छा देतो.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूर या शाळेंच्या अंतर्गत सद्गुरू फेस्टिवल दोन हजार तेवीसच्या अंतर्गत या डिसेंबर महिन्यात साधारणपणे क्रीडा सप्ताह, भव्य दिव्य असणारे एक विज्ञान प्रदर्शन, सायन्स एक्झिबिशन आणि त्यानंतर आजचा जो भाग आहे तो फूड फेस्टिवलचा आणि आपल्या शाळेचे असणारे काही अॅन्युअल गॅदरिंग्स असतील याचं सर्व मोठ्या प्रमाणात या आमच्या शाळेमध्ये आयोजन केलेलं आहे. या सर्व आयोजनामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, आज जर आपण पाहिलं तर फूड फेस्टिवल एवढ्या मोठ्या प्रमाणात साधारणपणे एक दीडशे स्टॉल हे विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले पदार्थ काही विद्यार्थी बनवत आहेत. अशा पद्धतीने या सर्व सद्गुरू फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. मग क्रीडा असो, विज्ञान असो किंवा इतर काही उपक्रम असेल, या सगळ्यांच्या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला बदल घडवून आणून आकार देण्याचा प्रयत्न आम्ही विविध माध्यमातून करत आलेलो आहोत. धन्यवाद.
मी त्यात फिंगर चिप्सचा स्टॉल लावलेला आहे. आज आमच्या शाळेत फूड फेस्टिवल असल्यामुळे फिंगर चिप्सचा स्टॉल लावला. आमच्या घरातल्यांनी सांगितलं फिंगर चिप्स कर म्हणून मी सरांना विचारलं करू का, सर म्हणलं कर. तरी साधारणपणे तीनशे रुपये खर्च आला मला आणि चार तासात सगळे संपले माझं. मग आम्ही त्याचं हे काढलं तर सातशे रुपये आले, तरी मला यातनं चारशे रुपये फायदा मिळाला.
नमस्कार, माझं नाव श्रेया अभिजित तैरे. माझ्या शाळेचं नाव सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूर आहे आणि आमच्या शाळेमध्ये फूड फेस्टिवलचा कार्यक्रम सुरू होता. त्यामध्ये मी आणि माझे पार्टनर दीक्षा टोंबरे आम्ही दोघींनी सहभाग केला होता. त्यामध्ये आम्ही दोघींनी समोसा आणि डोसा हे जे हे घेतलेलं होतं. त्यामध्ये आम्हाला कमाल अडीचशे रुपये हा खर्च आला आणि आम्हाला अडीचशे रुपये मिळाले. म्हणून या ह्याच्यामधून आम्हाला कळाले की कष्ट कसं करावे आणि त्यामुळे जे गरीब आणि गरजू माणसं कसं कष्ट करतात ते आम्हाला समजून आलं याच्यामुळे.
आज सकाळपासून इथं मुलांची गर्दी, पालकांची गर्दी आहे आणि अन्न अन्नपदार्थ जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणात खपलेले आहेत. इथं सगळ्या मुलांचं बघितलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतो या आणि ज्यांचा माल संपला आहे ते जरा नाराज झाल्यासारखे दिसतात, कारण त्यांना वाटतंय आणि आपला माल असता तर बरं झालं असतं आणि आपल्याला आणि इन्कम मिळाला असता, पण ती नाराज झाली. आणि ज्यांचा माल आता शिल्लक आहे ते एकदम सगळे खुशीत आहेत, आता आमच्या मालाला गिऱ्हाईक जास्त लागले म्हणून, आणि त्यांनी दर बी वाढवलेत असं त्या मुलांनी केलेलं आहे. कारण आपला माल शिल्लक आहे, आपलाच एकट्याचा म्हणल्यावर त्यांनी दर वाढवले आहेत. मी बाजाराची जी मंदी ते जी असते, आवक आवक याच्यावर जसा दर अवलंबून असतोय आवक मालावरती, तसा त्यांचा बी झालेला आहे आणि त्यामुळे ते सगळे आनंदित आहेत.
नमस्ते, आमच्या सद्गुरू आश्रम मध्ये फूड फेस्टिवल होता. त्याच्यामध्ये आम्ही चार मित्र एकत्र येऊन चिकन सिक्स्टी फाय बनवायचा बनवले. त्याच्यामध्ये आम्हाला पाचशे रुपये खर्च आला, पण आमच्या त्याच्यामध्ये करण्यात तीन तासात आम्हाला एक हजार रुपये मिळाले. त्याच्यामुळे आम्हाला कष्टाची किंमत आली. पाचशे रुपये पाचशे रुपये हजार रुपये झाले.
सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्था संचलित सद्गुरू प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रम शाळेच्या वतीनं आयोजित आम्ही दरवर्षी सद्गुरू फेस्टिवल आयोजित करत असतो. त्याचा एक डिसेंबर ते सहा डिसेंबर पर्यंत क्रीडा महोत्सव संपन्न झाला. त्यानंतर विज्ञान प्रदर्शन संपन्न झालं आणि आज त्याचाच एक भाग म्हणून सद्गुरू फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही फूड फेस्टिवल आयोजित केलेला आहे. दरवर्षी असा फूड फेस्टिवल आयोजित करत असतो. याही वर्षी अत्यंत उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद त्या फूड फेस्टिवलच्या माध्यमातून मिळालेला आहे. गतवर्षी जवळपास दीड लाख रुपयाचा टर्नओव्हर या विद्यार्थ्यांच्या व्यवसायातून झाला. या फेस्टिवलच्या माध्यमातून तो टर्नओव्हर अंदाजे दो अडीच ते तीन लाखापर्यंत जाईल असा आमचा अंदाज आहे. विद्यार्थ्यांच्या मध्ये शिक्षणाबरोबर व्यवहार कौशल्य निर्माण व्हावं, त्यांच्यामध्ये व्यवहाराचं ज्ञान त्यांना यावं, हा शिक्षणाबरोबरचा दुसरा उद्देश आम्ही या निमित्तानं संपन्न करीत आहोत. एवढ्या मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसाद पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आहे. आम्हाला या गोष्टीचा विशेष आनंद होतो आहे.